इतिहासामधील हिरकणी आणि राणी लक्ष्मीबाई यांच्या शौर्याच्या कथा आपल्याला माहीत आहेत. महापुरुषाबरोबरच महान स्त्रियांनी देखील इतिहासामध्ये मोठं काम केलेलं आहे. म्हणून त्यांच्या शौर्याच्या बळावर आजही महान स्त्रियांचं नाव इतिहासामध्ये अजरामर आहे. आजच्या काळातली आपण एक धाडशी आणि शौर्यवान महिलाची कथा जाणून घेणार आहोत. नगर जिल्ह्यामधील ताराबाई पवार यांची ही कहाणी आहे. त्यांच्या शौर्याची ही कहाणी जाणून घेताना अक्षरशः तुमच्या अंगावरती काटा येईल. नगर जिल्ह्यातील चार तरुण गोदावरी पात्रामध्ये बुडून जात आहेत. ते जीवन मरणाच्या दारामध्ये आहेत. जवळ असलेल्या ताराबाई पवार ह्या अंगावरची साडी उतरवून त्या मुलांच्या दिशेने फेकतायत. त्या चारपैकी दोन मुलांना वाचवण्यात त्यांना यश येतंय. ताराबाई पवार यांच्या साडीमुळं दोन तरुणांचा जीव वाचतोय. ताराबाई पवार यांच्या धाडसामुळं आणि शौर्यामुळं त्या दोघांना जीवनदान मिळतंय. त्यांची साडी आज दोन मुलांची जीवनदोरी कशी ठरली, आपण हेच जाणून घेणार आहोत. तर मी हनुमान शेरे. मागच्या काही दिवसामध्ये पुणे आणि नगर जिल्ह्यामध्ये मोठा पाऊस झाला. दारणा धरणाची पाणी पातळी वाढली आणि दारणा धरणामधून गोदावरी पात्रामध्ये पाणी सोडण्यात आलं. गोदावरी नदीला पूर आला. कोपरगावजवळील हंडेवाडी येथील बंधाऱ्यामध्ये आपली पाण्याची मोटर आहे म्हणून मोटर काढण्यासाठी एकाच कुटुंबातील संतोष, अमोल, प्रदीप आणि नारायण ही चार मुलं उतरली. ते मोटर काढत असतानाच पाण्याचा वेग वाढला, पाणीही वाढले. गोदावरी दुथडी वाहू लागली आणि या पाण्याच्या वेगानं चार मुले पाण्यात बुडू लागली. जवळ शेळ्या चारत असलेल्या ताराबाई पवार आणि त्यांचे पती यांना ही गोष्ट दिसून आली. ताराबाई पवार यांना मुले बुडतायत हे राहवलं नाही. त्यांना वाचवण्यासाठी त्यांची तगमग सुरू झाली, धावपळ सुरू झाली आणि त्या नदीपात्रामध्ये उतरल्या. नदीपात्रामध्ये उतरल्यानंतर त्या मुलांपर्यंत त्यांचा हात पोहोचत नव्हता, म्हणून त्या नदीपात्राच्या बाहेर आल्या आणि अंगावरची साडी उतरली आणि ती साडी त्या मुलांच्या दिशेने फेकली. चार मुले बुडतायत, वाहून जातायत, ते जीवन मरणाच्या दारात आहेत. ताराबाई पवारनी आपल्या अंगावरची साडी काढलेली आहे आणि त्यांच्या दिशेने फेकलेली आहे. अतिशय भयानक चित्र आहे. हे चित्र बघून अक्षरशः चार मुले मरणाच्या दारात आहेत, किती भयानक परिस्थिती असेल. त्या काळातही या महिलेनं धैर्य आणि आपल्या शौर्याच्या बळावर त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या दिशेने साडी फेकली आणि त्यातील दोन मुलांना वाचवण्यात त्यांना यश आलं. त्या मुलांना नदीपात्राच्या बाहेर काढलं आणि ताराबाई पवार यांची शौर्याची कहाणी समोर आली. बाकीची मुलं वाहून जात होती, तर ताराबाई पवार यांनी ही खंत व्यक्त केली की मला दोनच मुलं वाचवण्यात यश आला, अपयश आलं. ही खंत ताराबाई पवार यांनी त्या ठिकाणी व्यक्त केली. ताराबाई पवार आणि त्यांच्या पतीने दोघा जणांनी मिळून केलेले हे प्रयत्न खरंच धाडसी आहेत, शौर्याचे आहेत आणि या शौर्याच्या कहाणीला प्रशासनाने नक्कीच आता न्याय दिला पाहिजे, त्यांना पुरस्कार दिला पाहिजे, अशी मागणी, अशी चर्चा देखील होत आहे.
मुले गोदावरी पात्रामध्ये वाहून जात होती, त्यांचा मृत्यू झाला आणि प्रशासनानं शोधकार्य सुरू केलं आणि त्यांचे त्या ठिकाणी प्रेत बाहेर काढले. मात्र ताराबाई पवार यांच्या प्रसंगसावधामुळे दोन मुले वाचवण्यामध्ये ताराबाई पवार यांना यश आलेलं आहे. त्यांच्या ही शौर्याची कहाणी तुम्हाला कशी वाटली? अशा धाडसी आणि शौर्यवान महिलामुळे आजही इतिहासामध्ये नाव आहे. आज या शौर्याची कहाणी तुम्हाला कशी वाटली? ताराबाई पवार यांच्या या कामाची, या धाडसाची, या शौर्याची दखल प्रशासनाने घेतली पाहिजे. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.